न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीचा परांडा शहरातील रस्त्यांसाठी आंदोलनाचा इशारा. 15 दिवसात काम चालू करा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ST बस स्थानक परांडा मुख्य रस्त्याचे काम अपुरे असून ते सध्या बंद पडले आहे. त्यामुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्या लोकांना प्रचंड प्रमाणात धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गावरून वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत. धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास चालू आहे. याच मुख्य मार्गावर जवळपास परांडा शहरातील जिल्हा रुग्णालयासह इतर खाजगी विविध रुग्णालय, पोलीस स्टेशन, शासकीय विश्रामगृह व शहरातील मुख्य बाजारपेठ आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये ह्युमन बेटा न्यू हा आजार पसरत आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणात परांडा शहरात असलेल्या धुळीमुळे हा आजार वाढण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या मार्गावर असणारे मुख्य बाजारपेठ मधील व्यापारी, त्याचबरोबर निजामपुरा, रेवणी, भीमनगर, मंडईपेठ, नगरपालिकेजवळील नागरिक धुळीमुळे त्रस्त आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते निळा झेंडा चौक, कुर्डुवाडी रोड, परांडा हा देखील मुख्य रस्ता दळणवळणास अतिशय धोकादायक स्थितीमध्ये आहे. शहराला जोडणारा हा मुख्य रस्ता असून या रस्त्यावरील मोरे हॉस्पिटल ते निळा झेंडा चौकापर्यंत अनेक मोठमोठे खड्डे पडलेले असून या ठिकाणी रस्त्यामुळे अपघात होत आहेत. सोनारी रोड, छत्रपती संभाजीनगर, संभाजी महाराज चौक, परांडा ते वारदवाडी हा रस्ता करमाळा व बार्शी या शहरांना परांडा शहरातून जाणारा मुख्य रस्ता असून याच मार्गावरून महाराष्ट्राचे कुलदैवत सोनारी येथील भैरवनाथ मंदिरास राज्य परराज्यातून भाविक येत असतात. तसेच याच मार्गावर परांडा कृषी उत्पन्न बाजार समिती असून याच मार्गावर परांडा शहरातील Sant Meera public school, global English school, Kalyan Sagar Vidyalaya, Mahatma Gandhi Vidyalaya, RG Shinde महाविद्यालय, बावची विद्यालय, जिल्हा परिषद प्रशाला परांडा या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेणारे हजारो विद्यार्थी या मुख्य रस्त्यावरून मार्गावरून ये जा करत असतात. या रस्त्याच्या अर्धवट कामामुळे विद्यार्थ्यांना येण्या जाण्यास त्रास सहन करावा लागतो. यातून एखादा मोठा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्वरित या सर्व रस्त्यांची अपुरे कामं, खड्डे मुक्त रस्ता करण्यासाठी तात्काळ कामे सुरू करण्यात यावीत, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रशासनास 15 दिवसांचा अवधी देत आहोत. सदर वेळेमध्ये कामे सुरू न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निलेश काकडे तहसीलदार यांच्याद्वारे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देऊन देण्यात आला आहे. याप्रसंगी फुले आंबेडकर विद्वत सभा राज्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश सरवदे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, जिल्हा सहसचिव मोहन बनसोडे, परांडा शहराध्यक्ष किरण बनसोडे, युवा नेते मुक्तार हावरे, तालुका उपाध्यक्ष मधुकर सुरवसे, युवा आघाडी तालुकाध्यक्ष रणवीर निकाळजे, किरण गायकवाड, सादिक शेख, शिवाजी शिवाजी सरवदे, नूरभाई मदारी सह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदन शिवे. आज आम्ही परांडा येथील तहसील कार्यालयामध्ये परांडा शहरातील रस्त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. गेल्या अनेक वर्षापासून परांडा शहराच्या रस्त्याची अवस्था दयनीय आहे. शासनाकडून रस्ते मंजूर झाले असूनसुद्धा अद्याप त्या रस्त्याची दुरुस्ती किंवा इतर कामे स्तब्ध आहेत. परांडा शहरामध्ये शैक्षणिक संस्था आहेत. त्या शैक्षणिक संस्थेमध्ये शिकणारे अनेक विद्यार्थी आहेत, हायस्कूल आहेत, महाविद्यालय आहे, कर्मचारी वर्ग आहे, मोठ्या प्रमाणामध्ये ऑफिस आहेत आणि या सर्व कर्मचाऱ्यांना, या विद्यार्थ्यांना इथं येण्या जाण्यासाठी फार मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतं. धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत 12-1 वाजेपर्यंत वाहनं या ठिकाणी वाहतात. त्यामुळं सायकलवर असेल किंवा मोटरसायकलवर असेल, जात असताना धुळीला किती प्रमाणात सामोरं जावं लागतं, किती लोक आजारी पडतात. तेव्हा शासनानं याबाबतची दखल घेऊन तातडीनं हे रस्तेचे कामं जे बंद पडलेले आहेत ते चालू करण्यात यावे, अन्यथा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के सर या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा सहसचिव मोहनदादा बनसोडे या ठिकाणी आहेत. विद्वत सभेचे या ठिकाणी डॉक्टर प्रकाश सरवदे, मी स्वतः राज्य समन्वयक आहे. या ठिकाणी तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष किरण बनसोडे साहेब आहेत. या ठिकाणी आमचे वंचितचे कार्यकर्ते रणवीर निकाळजे साहेब आहेत, मुक्तार शेख या ठिकाणी आहेत. तेव्हा या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही माननीय नायब तहसीलदार बाजारे साहेबांना निवेदन आता दिलेलं आहे. कृपया शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी व जे रस्त्याची हेळसांड चालली आहे, लोकांची हेळसांड चालू आहे, त्या संदर्भात लवकरात लवकर ठोस पाऊल उचलावे व रस्त्याची बंद पडलेली कामे सुरू करावी, असं मी या ठिकाणी या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे व आपणाशी विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, KAYDA NEWS, परांडा.